Audio Jungle. Audio Jungle.
नागेश भाऊ गायकवाड हे आक्रमक आणि अभ्यासू नेते आहेत. भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांशी बोलण्याची शैली व पद्धत कामगार नेत्याला शोभेल अशीच आहे. तत्कालीन अध्यक्ष व्यवस्थापन संचालक तुकाराम मुंडे साहेब यांच्या काळात त्यांच्या सदनाभोवती कुठल्याही संघटनेचे पदाधिकारी फिरकत नव्हते. त्यावेळेस नागेशभाऊ गायकवाड यांनी त्यांच्या सदनात जाऊन त्यांना जॉब विचारला होता. तत्कालीन अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अभिषेक कुसना यांची कामगारांना कायम करण्यासाठी गाडी अडवणारा एकमेव कामगार नेता म्हणजे नागेश गायकवाड. तत्कालीन अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक ओमप्रकाश बोकारिया यांची सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी केल्यानंतर त्यांचे चरणस्पर्श करणारा एकमेव कामगार नेता म्हणजे नागेशभाऊ गायकवाड. अशा संघर्षमय नायकाला BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE channel आयोजित त्यांच्या वाढदिवसाच्या व भावी कार्यास लाख लाख शुभेच्छा.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.